त्या अन्नाला जर बाहेर पडण्याचा मार्ग सकाळी 6 वाजता मिळाला पाहिजे असेल, 5 वाजता मिळाला पाहिजे, तर त्याचा 12 तास अन्नाचा प्रवास आधी सुरू करून घ्या, म्हणजे मग सकाळी फ्रेश वाटतं. नमस्कार. लवकर उठे लवकर निजे त्यासी धन आरोग्य संपदा मिळे, असं एक वाक्य <coughs> लहानपणी शाळेमध्ये असं कुठच्या तरी खांबावर लिहिलेलं आपल्याला दिसायचं. लवकर झोपावं आणि लवकर उठावं हा पहिला बेसिक नियम. ब्राह्ममुहूर्ते उत्तिष्ठेत असं आयुर्वेदात सांगितलं आहे. जे दिनचर्या सुरुवात होते ही ब्राह्ममुहूर्ताला होते. सूर्योदयाच्या अगोदर 1.5 तास म्हणजे किती वाजता? साधारणपणे 4:30 ते 5 ही आयडियल वेळ असं म्हटलं तरी चालू शकेल. पण आम्ही रात्री फार उशिरा झोपतो हो, म्हणजे 12 12:30 वाजतातच. आता अशा अवस्थेमध्ये पहाटे 5:30 वाजता झोप कशी पूर्ण होणार? मग दिवसभर पेंगतायत, कॉलेजमध्ये पेंगतायत, नाहीतर आणखीन जिथे कामाच्या ठिकाणी पेंगा काढतायत. आणि कामातलाही आनंद जातो, प्रसन्नत्व जातं आणि ज्याची झोप चांगली असते तोच चांगलं काम करू शकतो. आणि म्हणून झोप पूर्ण होण्यासाठी लवकर झोपलं पाहिजे, मग लवकर उठता येईल. लवकर उठण्याचे काही फायदे आहेत. ही वेळ सात्विक वेळ सांगितलेली आहे. सूर्योदयाच्या अगोदर 1.5 तास ह्या सगळ्या चांगल्या ईश्वरी शक्ती ज्या असतात, आध्यात्मिक भाग त्यातला जर बघितला तर या पृथ्वी तलावर असतात. आणि म्हणून हा ब्राह्ममुहूर्ताचा जो काळ असतो हा सत्ववान असतो. सगळ्यात चांगले विचार, सात्विक विचार त्याच वेळेला असतात. सूर्याच्या आगमनाची तयारी निसर्ग पण करत असतो आणि त्यामुळे मग हा वेळ चांगला असतो. रात्रीची झोप आपली पूर्ण झालेली असते. झोप पूर्ण झाल्यामुळे शरीरातील सगळे अवयव, सगळी ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय यांची रेस्ट पूर्ण झालेली आहे, ते एकदम फ्रेश असतात. सकाळी मेंदू तल्लख असतो. मेंदूला सुपाइन पोझिशनमध्ये रात्री झोपल्यामुळे जे काही रक्ताचा पुरवठा व्हायला पाहिजे तो व्यवस्थितरित्या झालेला असतो. दिवसभर आपण उभे असतो, मेंदूकडे जाणारं रक्त त्या मानाने कमी जातं, फोर्सने ढकलावं लागतं आणि ग्रॅव्हिटेशनल फोर्सने सुपाइन पोझिशन आडवं जेव्हा झोपतं तेव्हा आपल्याला ते मिळत असतं. त्यामुळे मेंदूलासुद्धा रक्तपुरवठा चांगला असतो, हृदयालासुद्धा समस्थितीमध्ये तिथे फोर्स अप्लाय करायला लागतो. हृदय प्रसन्न आहे, लिव्हर प्रसन्न आहे, किडनी प्रसन्न आहे, मेंदू प्रसन्न आहे. अशा वेळेला जेव्हा तुम्ही एखादं काम करता तेव्हा ते जास्ती चांगलं आणि जास्ती आकर्षक आणि जास्ती त्याच्यातनं नवीन नवीन कल्पनांना जन्म देणारं असतं. अभ्यास हा जो आहे हा अभ्यास पहाटेच्याच वेळेला करावा असं सांगितलेलं आहे. ब्राह्मणांच्या अनेक पाठशाळा ज्या आहेत ह्या पाठशाळेमधलं पाठांतर जे असतं हे ब्राह्ममुहूर्तालाच होत असतं. तिथे त्यांची दिनचर्या 4:30ला सुरू होते आणि हे भारतामध्ये पहिल्या प्राचीन काळामध्ये असंच सुरू होतं. हां, 4:30 वाजता सगळेजण उठायचे, स्वतःचे प्रातर्विधी अन्निका आटपायची आणि 5 वाजता त्या संथा घ्यायला बसायचं, प्रार्थनेला बसायचं, उपासनेला बसायचं, साधनेला बसायचं, नामस्मरणाला बसायचं किंवा अभ्यास करायला बसायचं. विशेषतः पाठांतर करायचा जो भाग असतो हा पहाटेच्या वेळेला. आज जमाना एवढा उलटा झाला आहे की अभ्यास रात्री जागूनच केला पाहिजे असं काहीतरी एक फॅड डोक्यामध्ये आलेलं आहे.
दिवसभर असंख्य विषय डोक्यामध्ये आहेत, दिवसभर मनाला आणखीन काही कामं दिलेली आहेत, शरीर दमलेलं आहे आणि असं दमलेल्या शरीराने जेव्हा तुम्ही रात्री जागरण करून अगदी मिठाचं पाणी डोळ्याला लावून किंवा काही जणांना अगदी मग मध्ये दोन बोटांच्या मध्ये सुद्धा एक आडवी दांडी लागते आणि असं आणि काहीतरी पुन्हा पेय असं कडू पेय काहीतरी लागत लागत अभ्यास करणं हे योग्य नाही आहे. हे भारतीय संस्कृतीच्या पूर्णपणे विरोधातलं आहे. असं करण्याची आवश्यकता नाही आहे. सकाळी उठावं, आंघोळ करावी, व्यायाम करावा आणि त्यानंतर साधनेला लागावं, हे सगळ्यात चांगलं. लवकर निजे लवकर उठे त्यासी धन आरोग्य संपदा मिळे. धन पण मिळतंय आणि आरोग्य संपदा पण मिळते. एकाच वेळेला दोन कामं होणारं हे एकच कर्म आहे, ते म्हणजे पहाटेच्या वेळेला लवकर उठणं. लवकर उठण्यासाठी लवकर झोपणं आवश्यक आहे. आणि संडासला त्यालाच साफ होईल सकाळी उठल्या उठल्या, ज्याने रात्रीचं जेवण संध्याकाळी 7ला पूर्ण केलेलं असेल. म्हणजे संध्याकाळी 7 ते सकाळी 7 हा 12 तासांचा अन्नाचा आतला प्रवास जो आहे हा प्रवास देखील पूर्ण सहजपणे व्हायला पाहिजे. त्याच्यातले सगळे स्पीड ब्रेकर, त्याच्यातले खड्डे, त्याच्यातलं मधलं ट्रॅफिक जाम, ह्या सगळ्याचा विचार करून त्या अन्नाला जर बाहेर पडण्याचा मार्ग सकाळी 6 वाजता मिळाला पाहिजे असेल, 5 वाजता मिळाला पाहिजे, तर त्याचा 12 तास अन्नाचा प्रवास आधी सुरू करून घ्या. म्हणजे मग सकाळी फ्रेश वाटतं <laughs> शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि आध्यात्मिकदृष्ट्यासुद्धा. नमस्कार.